नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या आजच्या पहिल्याच लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. तर या मित्रांनो गप्पा मारायला आजचा आपला हा पहिलाच लाईव्ह आहे दिवसभरातला. आज दिवसभरात लाईव्हच घेतलेला नाही आपण, तर आजचा हा आपला पहिलाच लाईव्ह आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी लाईव्हला गप्पा मारायला या मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर गप्पा मारायला या आपल्याकडं. सर्वांना जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे.
सोन्या काय काय ए सोन्या, ए सोन्या,
फसकावलंय भाजीचं
ए उघडा की जरा उघडा.
उघडच आहे ते. तर सर्वांना जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. तुमचं सर्वांचं आपल्या आजच्या पहिल्याच लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज दिवसभरातला आपला पहिलाच लाईव्ह आहे मित्रांनो. आणि कारण दिवसभरातून आज लाईव्हच घेतले नाही. हे आता बोला बा सर. तर आताचा आपला पहिलाच लाईव्ह आहे दिवसभरातला, त्यामुळे सर्वांनी या गप्पा मारायला. दिवसभरातल्या गप्पा काय असतील त्या सर्वांनी आपल्या लाईव्हला गप्पा मारायला या. आणि सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन आलं असेल त्यांनी मेसेज करा मित्रांनो, आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करा. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत असतं. दररोज आम्ही आपल्या लाईव्हमध्ये स्वागत करत असतो मित्रांचं. जे कोणी नवीन येत असेल आपल्या लाईव्हला त्यांचं नको बाळा, सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत असतं. नको नको चालू करू. तर मित्रांनो लाईव्हला कोणी आले असेल तर लाईव्हला मेसेज करा, कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजून जाईल की लाईव्हला आज नवीन कोणीतरी आलेलं आहे. तर नक्की मेसेज करा सर्वांनी. आणि आजच्या दिवसभरातल्या गप्पा गोष्टी आपण मारूया लाईव्ह मार्फत. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कशाला जाते?
ही डॉली घेऊन आलेलं आहे हर्षूला. ही डॉली अशी वाजते, कशी वाजते बा, ही अशी वाजते बघा. ओ कसं वाजतंय बंद.
खाली ठेव, खाली ठेव.
बास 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 बास, एवढंच दाखवायचं होता. नंतर बघू आता आपण, नंतर पाहू, नंतर पाहू, नंतर पाहू हर्षू.
दावा ना, दावा ना,
आता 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 लाईव्ह चालू आहे आपलं, लाईव्ह चालू आहे.
बंद करा.
तर मित्रांनो जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन आले असेल त्यांनी कमेंट करा. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो.
सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. जा पळ तिकडं.
अय टकले, ते लाटण्याचं आहे का? चपातीचं पीठ आहे का ते?
काय करते बा हर्षू? चपाती करते का तू? बरं बरं ठीक आहे.
तिकडं नाही, खाली खाली
खाली चपाती करते तर खाली कर, खाली कर, मी दाखवतो आपला कशी चपाती करते तू.
तुझं घे. तिथं नाही घेऊन हॉलमध्ये घेऊन जा.
येते चपाती करायला, चल.
फॅन खाली होय, तिची दाखव, तिची रेसिपी दाखव.
हा बस खाली, खाली बस. इथं वरती नाही, खाली खाली, वरती खराब होईल, खाली कर.
खाली खाली खाली.
तर पहा मित्रांनो, हर्षू आता चपाती लागती, कशी लागती पहा मित्रांनो हर्षू चपाती.
भाकरीच्या पिठाची चपाती चालू.
हा चपाती करते का भाकर करते तू? अच्छी काय करते बा नक्की?
चपाती
चपाती करते बघा हर्षू कशी चपाती करते आपल्या आज. सर्वांना चपाती खायला या हर्षूच्या हातची.
हर्षू मामा चपाती खायला या.
सर्वांना हर्षू आज चपाती खायला घालणार आहे. तर सर्वांनी या हर्षूच्या हातची चपाती खायला. हर्षू सर्वांना बोलव चपाती खायला.
चपाती खायला या, चपाती खायला या सगळ्यांनी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून बोल, चपाती खायला या. तर सर्वांनी चपाती खायला या मित्रांनो. हर्षू आपल्याला आज चपाती करून घालणार आहे खायला.
भाकरीच्या पिठाची चपाती.
भाकरीच्या पिठाची चपाती बनवणार आहे का? वा वा मस्त, नवीनच शोध काढलाय मित्रांनो. भाकरीच्या पिठाची चपाती करते आज, नवीनच शोध आहे.
नाही, चपाती चपाती.
चपाती करते का?
आई म्हणते
आई एरीची ना, आई एरीची. आई काय पण बोलते ना. आई म्हणते भाकर करते ना तू. नीट नीट असं असं, अरे रे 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 पार घाण करून टाकलं तुझा. असं लागतात का? लाटायची कशी मला सांग बरं, कशी लाटायची चपाती, कशी लाटायची?
अशी अशी ती
अरे तशी नाही, खाली लाटण्याने कशी लाटून दाखवायची, दाखव बरं अशी. हा तर पहा मित्रांनो बघा अशी चपाती लागते, अशी लाटायची चपाती ना. आपल्या यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला शिकव कशी चपाती लाटायची, कशी लाटायची त्यांना शिकव ना.
कधी यायची अजून
अजून नको पीठ, संपलं पीठ आता. तेच पीठ, तेच पीठ गोळा कर सगळं.
काय झालं? झाल्या भाकरी.
ते
आज एकच भाकरी करायची होती.
सगळं तुकडं तुकडं करून टाकले ते बघ.
मला काही काम नाही ना बाळा.
हर्षू, ए हर्षू.
ते ना
काय
तर मित्रांनो सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन आलं असेल त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, कमेंट करा.
यायली कोण
आताशी मेसेज पडलेत का? हाय हाय म्हणते, अरे वा मस्त. ते बघ, ते म्हणते अरे वा मस्त. काका म्हणते अरे वा मस्त.
दावा ना पप्पा.
चपाती लाटत होती हर्षू, तू चपाती लाटत होती ना?
जा, तुला पीठ देते मी असं.
ते काका म्हणते ते मस्त चपाती लाटत होती तू, आहे का? चपाती लाटून दाखव परत एकदा, कशी चपाती लाटते तू.
तुला सुक्क पीठ आणते, ते ओलं पीठ आहे.
हे मग चिकटच नाही खाली.
एवढं पीठ दिलं का? अरे सगळं घाण करीन ती.
जाऊ दे आता, काय करू, ते ऐकणार नाही, तुम्हाला बोलून पण देणार नाही त्यांना आजवन त्याला लाटा.
बरं बरं चालतंय, ठीक आहे ठीक आहे. लाटा आता कसं लागते बघा परत आता कसं लागते, कसे स्वयंपाक करते बघा हर्षू. हां बस लाटा, कसं लाटायचं चपाती, अशी लाटायची. आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणून सर्वांनी चपाती खायला या.
सर्वांनी चपाती खायला या.
इकडं मी चपाती करते म्हणा तुमच्यासाठी, सर्वांनी या म्हणा चपाती खायला.
मी चपाती करते. सर्वांनी या चपाती खायला.
कोणाकोणाला आवडते म्हणा चपाती
कोणाला कोणाला आवडती चपाती त्यांनी कमेंट करा,
त्यांनी कमेंट करा. अजून
शेअर करा, शेअर करा,
अजून अजून
कमेंट करा.
कमेंट करा, अजून सबस्क्राईब करा.
ते नाही म्हणता येत तिला.
सबस्क्राईब म्हणा बरोबर, सबस्क्राईब
चप्पल
काय इकडे इकडे बघून
चप्पल चप्पल
सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब करा.
चप्पल करा.
<laughs> समज कसं म्हणते बघा, सबस्क्राईब कसं करा. ओके ओके चालते, करा लाटा, करा काम तुमचं. वा वा मस्त मस्त लागते बरं का तू, मस्त लागतेच चपाती. तर मित्रांनो जे कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा, मेसेज टाका.
मेथीची भाजी आज 20 रुपयाला भेटली मेथी.
कशाचे मग आता भाज्या मागच आहे उन्हाळ्याच्या.
आम्ही गेल्या वेळेस आणली तेव्हा 10 रुपयाला होती, मोठी गड्डी होती.
हो का?
मग काय आवडती म्हणल्यावरती घ्यायलाच लागत.
कोणाला तुलाच आवडते, आम्हाला नाही आवडत ती मेथी बिथी.
मग केली ना, मलाच केली.
हा मेथीच खात बस मग सारखी.
हो झालं बाई स्वयंपाक याचा.
जरा जरा बोला इथं मग, माझा घसा सुकला, पाणी आण जरा प्यायला.
लगेच सुकला कसा.
हा मला नाही
लगेच सुकलंय काय काय?
नॉर्मल करून आणायचं नाही याच्यात, मिक्स करून आणायचं ना.
नॉर्मलच पाणी ते.
दादा
नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिली. आमचा दिवसातील हा पहिलाच लाईव्ह आहे, तरी सर्वांनी आपल्या लाईव्हला या.
हे बघा काय,
सर्वांचे जेवण झाले का?
हे बघा मी कशी चपाती करतात.
हो, हे पहा हर्षू कशी चपाती करतीये, बाजरीच्या पिठाची चपाती चालली आहे. तरी आपल्या लाईव्हला नवीन कोणी असेल त्यांनी मेसेज करा. व्हिडिओ जर आवडले तर शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा.
हे करा.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
सर्वांनी आपल्या लाईव्हला येत जा.
शेवनिया चपाती खायले. कोणाला कोणाला चपाती आवडते कमेंट करा.
मोठ्याने जरा मोठ्याने बोलायचं,
हा,
मोठ्याने बोलायचं थोडं मोठ्याने.
मोठ्याने.
हा, म्हणजे आवाज जातो तिथं.
हा का?
हा हा, हळू बोलल्यावर आवाज नाही जात.
मग आवाज नाही जात.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार युट्यूब फॅमिली.
हा, लागन तोंडात, तोंडात नको घालू तसा.
सर्वांचे जेवण झाले का? आणि जे आपल्या लाईव्हला कोण आलेलं आहे त्यांनी मेसेज करा.
हा, सर्वांचे जेवण झाले काय?
सर्वांशी बोलणार आहे आणि माझं चाललंय काम.
हा, माझे चालेल का मग?
आज भाजीला गेले होते, भाजीला आणलं, भाजीला सगळं संपले होतं. आता कोथिंबीर निवडत आहे मी. नमस्कार सर्वांना. सर्वांना आपल्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सोमनाथ दादा काय म्हणतात ते?
यो.
कोथिंबीर वड्या बनवायच्या आहेत वाटतं. नाही दादा, कोथिंबीर वड्या नाही बनवायच्या. भाजीपुरतीच म्हणजे आपली एकच गड्डी आणलेली आहे. कोथिंबीर खूप महाग आहे.
काय नाही लिंबू कसं
नाही आणली, लक्षातच नाही.
अरे काय लक्षात नाही म्हणा, लिंबू लक्षात नाही.
आज चांगली नव्हती.
तुला विचारायचं नंतर
सोमनाथ दादा नमस्कार, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद.
तुला लाईव्ह करायची नंतर विचार लाईव्ह कबर त्याला ते हा
उशी द्या ना, एवढ्या लांबून कमेंट दिसत नाही. सोमनाथ दादा काय करता आता?
ते हे कर जरा ते लाटायचे ना तुला त्याच्यापासून
ते लावून द्या ना मला मोबाईल, त्याला लावून द्या ना.
लावून देतात, ठेवून लाव तसा पुढं. थांब ना, लाईव्ह चालू ना. तू पुढं चाल ना थोडीशी.
वड्या बनवा की. हो का दादा, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर वड्या बनवते मी. वड्या बनवायचा लाईव्ह घेते.
खूप महाग आहे आता.
मग असू द्या ना, मी दोन गड्डी आणलेली.
तरी दोन गाड्या आणल्या का महाग आहे.
<laughs> हे म्हणतात ते खूप महाग आहे, म्हणलं असू द्या. मी दोन, मी सोमनाथ दादा खरं सांगायचं म्हणलं तर एक गड्डीची वडीच बनवायला आणली होती आणि एक गड्डी आपली अशी भाजीला वापरायला आणली होती.
अरे लाईव्ह चालू आहे ना, गप मला नाही. थोड्या वेळाने लावू आपण. तू तर काम कर थोडा वेळ तिथं.
लाईक करा सर्वांनी आपल्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना, लाईव्हला आल्याबद्दल thank you so much. सर्वांचे धन्यवाद, आभार मानते. आणि
दावना.
नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे आमचे व्हिडिओ दुसऱ्या लोकांपर्यंत पण पोहोचवू शकतात.
नाही ते घाबरत.
सर्वांनी आपल्या लाईव्हला येत जा.
नाही.
बन काय ग, थांबा बरं का एक मिनटं.
दावाना.
खायचं मग महाग की स्वस्त याचा विचार नाही करायचा. हो खायचं पण महाग की स्वस्त याचा विचार नाही करायचा. ऐकलं का?
हो ऐकलं
सोमनाथ दादा म्हणतात ते असं.
ऐकलं ऐकलं. सर्वच बाबतीत नाही असं करीत आम्ही.
<laughs>
जे खायचं म्हणलं की ते खातोच. तिथं नाही बघत मग पैशाचा काय विचार आम्ही करत.
हो हो.
दावाना.
आणि कोथिंबीर पण छान आहे, हिरवी हिरवी गार कोथिंबीर आहे, मला आवडली.
तिथं पण खातो.
मग मी घेतली दोन दोन गड्ड्या घेतल्या मी.
घालते काय थांब.
सर्वांनी आपल्या लाईव्हला येत जा.
बिंगव.
आमचे ज्यांनी कोणी आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा.
बस तिथं बस, तुला मी बिंगवतो. असं बस इथं, तुला बघ थांब.
आमचे कॉमेडी व्हिडिओ आहेत,
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. असं बस इथं खाली तिथं.
ते पण स्वतःच्या आवाजामध्ये आम्ही कॉमेडी व्हिडिओ करतो सर्व.
तिकडं नको हात ठेवू, इथं कुठं हात ठेवायचं इथं. तिकडे बोट चमटा असं ठेवतात पुढं मांडीवर.
आणि रोज आम्ही लाईव्ह घेतो. हर्षू पहा कुठं बसलेली आहे, तुम्हाला दाखवू का? मशीनमध्ये बसलेली आहे आणि तिचे पप्पा पाय हलवतात, ते बसली पॅन्डलवरती.
वर हात घे, वर हात घे, बाय पाय चमटा वर हात घे.
आपल्या पोटाचा विचार करायचा, पैशाचा नाही. <laughs> हो सोमनाथ दादा, नक्कीच आपल्या पोटाला जे पाहिजे जसं पाहिजे तसंच आपण खाऊ शकतो.
हो तिकडं साईडला बस. हा बस, वर हात ठेव, वर हात ठेव. तिकडं नको करायला एवढ्या मधोमध बस, मधोमध बस, पाय सरळ कर पुढं अशी मधोमध बस.
स्वयंपाक झाला नाही का अजून? हा ताई, स्वयंपाक झालेला आहे.
इथं बस.
भाजीला सगळं संपलं होतं. मोबाईल पण भाजीला संपलं होतं, त्याच्यामुळे भाजीला आणायला गेले होते आणि कोथिंबीर निवडत आहे आता.
ए खाली नको हात टेकू, बोट चमटा. अरे नको हात टेकू, बोट चमटा.
तुमचा झाला का स्वयंपाक?
<laughs> आता उभी राहा अशी, इथं उभी राहा, थांब. इथं उभी राहा, अशी उभी राहा, उभी.
हो झाला का? Okay okay. मोबाईलला काय झालं, उभं राहिला हो.
बोट चमटा, बोट चमटा.
तुम्ही इथं बसा, तुम्ही बसा ना इथं,
मला इथं थांब, इकडे बघू दे इथं थांब. थांब रे हर्षा.
अजून कोण आपल्या लाईव्हला आले असेल त्यांनी पण मेसेज करा, कमेंट करा.
बसा ना तुम्ही इथं.
काय करता मग ताई तुम्ही आता?
मी नाही रे, मी मोठा आहे, मी नाही बसू शकत.
बाहेर बसले असतील हवेला अंगणामध्ये.
मी मोठा आहे. ते नको काढू, ते नको काढू.
मला बघू काय,
ते क्रीम आहे लावायची, नको काढू ते.
मला बघू.
जेवतोय हा का? आज लवकरच जेवण चाललंय तुमचं.
नको लावून घे बाळा,
भूक लागली काय जेवण करायला?
हे लावून ठेव तिथं काचामध्ये. काचात ठेव.
ओके ओके, जेवण करा,
काय नाही लावणार, ग्लास नको जाऊ दे.
पोटभर जेवण करा.
ठेव तिथं आतमध्ये.
धरा की मग मोबाईल तरी.
एक हातात ठेवलं जड वस्तू ठेव पुढं असं.
आई ते झोपलं.
चला तर मित्रांनो, आता नंतर लाईव्हमध्ये भेटू आपण.
तिथे नाही.
लाईव्ह बंद करते मी, माझं पण काम चालू आहे.
दुसरं पीठ. हा, दुसरं पीठ दे ना.
ए दुसरं पीठ नाही. बाय सर्वांना, नंतरला लाईव्हला या.
दे ना.